त्या बोलताना काय म्हणल्या बजेटमध्ये की पन्नास टक्के आम्ही इन्कम वाढवलंय पन्नास पन्नास टक्के म्हणजे डबलिंग ऑफ फार्मर्स होत नाही त्यांनी काय कमिटमेंट केली होती दहा वर्षात की डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम आम्ही करतो मग पन्नास टक्के होत नाही कारण का कॉस्ट पण वरती गेली आहे त्याचा हिशोब कोण काढ हे सगळं क्वांटिफायच होत नाही आणि सगळ्यात महत्वाचं आश्चर्यजनक गोष्टी मला खूप खटकली या बजेटमध्ये लँड रिफॉर्म लँड इज अ स्टेट सब्जेक्ट राज्याचा विषय आहे जमीन त्याच्यावर हा कॉपरेटिव्ह फेडरलिझम ज्याच्याबद्दल जेव्हा अरुणजी हयात होते तेव्हा सातत्याने जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा कॉपरेटिव्ह फेडरलिझम हा अरुणजींचा अतिशय लाडका शब्द होता मग त्या कॉपरेटिव्ह फेडरलिझमचा काय झालं अनेक ते जे निर्मलाजी जे म्हणाल्या त्या आम्ही सगळे लँड रेकॉर्ड जे आहेत त्याचं डिजिटलायझेशन करत हे सगळीच राज्य करताय कोणाचंही सरकार असतं तरी ते काम होते आणि लँड इज अ स्टेट सब्जेक्ट मग राज्याच्या विषयामध्ये केंद्र सरकार का जात आहे इज गोइंग इन टू इन्सल्टिंग हर्टिंग कोऑपरेटिव्ह फेडरलिझम याच्यावर मी बोलणार आहे उद्या